महाराष्ट्रातून अनेक पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये फिरायला गेले होते. मात्र काल झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 27 पर्यटकांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण अजूनही जम्मू काश्मीरमध्ये अडकून पडलेत. असंच एक महाराष्ट्रातलं दाम्पत्य जे काश्मीरमध्ये अडकलेलं आहे, नेमकी आता तिथली परिस्थिती कशी आहे हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. नमस्कार, तुम्ही सध्या जम्मू काश्मीरमध्ये आहात. आधी तुम्हाला विचारते, तुम्ही कसे आहात आणि तिथलं वातावरण सध्या कसं आहे?
आम्ही अतिशय सुरक्षित आहोत. इथलं वातावरण नक्कीच पॅनिक आहे, परंतु या सगळ्या गोष्टींना सामोरं गेलं पाहिजे. आम्ही सामाजिक राजकीय काम करतो, यामुळे आम्ही असं ठरवलेलं आहे की आमची जी काय 7-8 दिवसाची ट्रिप आहे ती आम्ही पूर्णपणे काश्मीर आणि या परिसरामध्येच राहणार आहोत. लोकांना आम्ही मदत करणार आहोत. आर्मीचा जो देशाचा महत्वाचा बेस कॅम्प आहे काश्मीर मधला 15 कॅम्प कॉर्प म्हणून, त्या ठिकाणी आम्ही कालही होतो. जो हल्ला झाल्यानंतर आजही असणार आहोत. त्या ठिकाणची हॉस्पिटल यंत्रणेला मदत करणं, महाराष्ट्रातील लोकांशी संपर्क करणं, या ठिकाणी पॅनिक झालेल्या सगळ्या नागरिकांना मदत करण्यासाठी आम्ही
जी
दोघेही मिळून पुढाकार घेत आहोत. बोला.
खरं तर काल आम्ही.
काही कारणास्तव, काही तांत्रिक अडचणीस्तव त्यांचा संपर्क नीट होऊ शकलेला नाही आहे. मात्र आपण पाहतोय जे महाराष्ट्रातून अनेक पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये फिरायला गेले आहेत ते अद्यापही अडकलेले आहेत. मात्र त्यांनी सगळ्यांनी धीर धरलेला आहे. महाराष्ट्र शासनावर, महाराष्ट्र सरकारवर त्यांचा विश्वास आहे आणि लवकरात लवकर आपण यातून बाहेर निघू, या काश्मीरमधून बाहेर निघू हा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर काल जो दहशतवादी हल्ला झालेला आहे त्यात 27 पर्यटकांचा मृत्यू झालाय.